अखिल विश्वाला शांतीचा आणि करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांनी बहुजनाचं राज्य निर्माण केले असे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेच्या जिरेटोपातील मानाचा तुरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी ज्ञानरूपी चक्षु दिले ते फुले दाम्पत्य, सर्व समतावादी सुधारणावादी चळवळींना विचारवंतांना अभिवादन करून आज या ठिकाणी पाईकराव परिवारातर्फे आयोजित साक्षगंध सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी कंकाळ परिवार आणि पाईकराव परिवार दोन्ही परिवाराच्या वतीने स्वागत करतो आणि सदरील कार्यक्रमाची सुरुवात करतो. उडत्या पाखरांना कशाची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल कधी, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी आणि त्या जिद्दीला सलाम करण्याचा हा छोटेखानी सुरुवातीचा कार्यक्रम हा साक्षगंध सोहळ्याच्या अगोदर अर्थात आमच्या ताई रोहिणीताई यांचा तलाठी म्हणून जी निवड झालेली आहे त्यानिमित्तानं स्पर्धा परीक्षेचा दृष्टिकोन आणि समाजामध्ये थोडक्यात त्याबद्दलची भावना जागृत व्हावी या हेतूने पाईकराव परिवारातर्फे छोटेखानी एक समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय साहेबरावजी दगडोजी नरवाडे यांना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. सन्माननीय साहेबरावजी दगडोजी नरवाडे. तसेच या कार्यक्रमासाठी सन्माननीय साहेबरावजी दगडोजी नरवाडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक लातूर, आपणास विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं. तथा सन्माननीय दिलीप कंकाळ साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपणही स्थानापन्न व्हावं. डॉक्टर समाधानजी कंकाळ, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांना सुद्धा विनंती आहे की आपणही स्थानापन्न व्हावं. सन्माननीय बारकूजी कंकाळ, काही मिस्टेक झाले असतील, यांना सुद्धा विनंती आहे की आपणही स्थानापन्न व्हावं. सन्माननीय राजकुमार गवई सर, आपणासही विनंती आहे की आपणही स्थानापन्न व्हावं. आजचे जे धारक आहेत सन्माननीय अभिजितजी, आपणासही विनंती आहे की आपणही स्थानापन्न व्हावं. आणि ज्यांचा सत्कार आहे अर्थात आजच्या सत्कार मूर्ती रोहिणीताई, आपणासही विनंती आहे की आपणही स्थानापन्न व्हावं. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण तथागताच्या चरणी पुष्प अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. मी सन्माननीय साहेबरावजी नरवाडे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आपणास विनंती करतो की आपण समोर येऊन तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पुष्प धूपदीपाने पूजन करावं. सन्माननीय नरवाडे साहेब.